हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. होपफुली तुम्ही सगळे मजेत असाल. आज खूप दिवसानंतर माझा Vlog येतोय. सो आज आम्ही आलो आहोत रॅलेमधील एका ड्यूक गार्डनमध्ये आणि हे खूप मोठं आणि खूप छान सुंदर असं प्लेस आहे. इथं ना म्हणजे सीझन वाईज डिफरंट डिफरंट आपल्याला नेचरच्या अट्रॅक्शन्स बघायला भेटतात. सो आता समर टाईम चालू आहे अमेरिकेमध्ये. सो आम्ही समरमध्ये हे गार्डन कसं दिसतं हे बघण्यासाठी आलेलो आहोत. सो चला मग बघूया की हे Duke garden कसं आहे. सो आता आम्ही गार्डनच्या आतमध्ये आलो आहोत आणि आता मेन एंट्रन्सवरती आहोत आणि तुम्ही ते बघू शकता की इथे ना मॅप दिलेला आहे. सो म्हणजे अमेरिकेतले गार्डन्स हे ना खूप मोठे मोठे असतात आणि मॅप इथं असणं गरजेचं आहे, कारण कोणत्या एरियामध्ये कोणती गोष्ट आहे हे बघूनच आपल्याला तिथं जावं लागतं, कारण इथला एरिया एवढा मोठा असतो की एका दिवसामध्ये कव्हर करणं इम्पॉसिबल असतं. सो आपण आपले जे ठरलेले पॉईंट्स असतात जिकडे आपल्याला जायचं आहे तिथंच आपण जाऊ शकतो. आणि एंट्रन्सला बघा, ह्या लोकांनी मॅपसाठी ते बॉक्स ठेवलेला आहे. सो येणारा प्रत्येक जण इथे मॅप घेतो आणि मग त्याला इथल्या गोष्टी कळतात की कुठली गोष्ट कुठे आहे आणि ते बघून सगळं गार्डन फिरू शकतात. सो चला मग आता आपण जाऊया आतमध्ये. आता आम्ही गार्डनच्या आतमध्ये आलो आहोत आणि तुम्ही बघू शकता की दोन्ही साईडला अशी झाडांचा छान एंट्रन्स दिलेला आहे आणि तो मस्त असा एंट्रवी केलेला आहे. ॲक्च्युली हा ना खूप फेमस पॉईंट आहे इथला, कारण ज्यावेळी इकडे स्प्रिंग येतो, स्प्रिंगच्या अगोदर झाडांची सगळी पानं गळलेली असतात आणि पूर्ण फुलांनी भरलेलं असतं. सो स्प्रिंग टाईममध्ये हा जो पोर्शन आहे वरचा झाडांचा, हा फक्त आणि फक्त फुलांनी भरलेला असतो आणि लोक खास इथे फक्त फोटोज आणि व्हिडिओ काढण्यासाठी येतात स्प्रिंग टाईम.
सो गार्डनच्या सेंटरला त्यांनी छान सुंदर असा फाउंटन बसवलेला आहे. सो चला आपण बघूया. सो फाउंटन हा मेन सेंटर आहे आणि त्यानंतर दोन्ही साईडला रस्ते दिलेले आहेत, left side, right side. So पहिल्यांदा आम्ही ह्या साईडला जाऊन बघतोय आणि इथे काय काय बघायला भेटतं, चला आपण बघूया. तुम्ही ना म्हणजे बघू शकता की गार्डनच्या ना प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यामध्ये ना खूप छान छान सुंदर सुंदर अशी झाडं लावलेली आहेत आणि छान छान फुलांचे वगैरे असे वेगवेगळे कॅक्टस वगैरे आणि म्हणजे प्रत्येक डिफरंट डिफरंट टाईपचे झाडं लावलेले आहेत. खूप छान असं डेकोरेटिव्ह बनवलेलं आहे. सो आता आम्ही ह्या साईडला आलेलो आहोत आणि तुम्ही ही साईड बघू शकता कशी आहे. आणि तुम्हाला बिलीव्ह नाही होणार की हे बघा इथं बनाना ट्रीज पण आहे. सो गार्डनची ही जी साईड आहे ना ही एशियन थीम बेस आहे. सो त्याच्यामुळे तुम्हाला बघा हे बनाना ट्रीज दिसत आहेत. इकडे बरेचसेच आपल्याला ओळखीची असणारी झाडं बघायला भेटणार आहेत. सो चला, सो ही जी साईड आहे ना ही जॅपनीज थीमवरती बनवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता गार्डनच्या आतमध्ये छोटासा असा झरा बनवले. असं असं इथे आल्यानंतर ना असं वाटतंय जसं की आपण म्हणजे असं एखादं नॅचरल फॉरेस्टमध्ये आलोय. असं वाटतच नाही की हे गार्डन आहे, कारण इकडची झाडं, इकडचा हा रस्ता, इकडची अशी दाट घनदाट झाडी बघून असं वाटतंय की आपण कोणत्या तरी फॉरेस्टमध्ये आलोय. छान असं मस्त सायलेंट असं झऱ्याच्या पाण्याचा आवाज येतो. खूप भारी फील दिलाय. गार्डनमध्ये फिरत असताना तुम्हाला बऱ्याचशाच ठिकाणी ना असे बूथ दिसतील. तर हे एक्झॅक्टली काय आहे तर इमर्जन्सी सर्व्हिससाठी हे बूथ बसवलेले आहेत. म्हणजे आपल्याकडे जसं आपल्याला इमर्जन्सी कॉन्टॅक्ट करायला आपण डायरेक्ट 100 नंबर डायल करतो, तसं इथे 911 हा नंबर आहे. सो तिथे एक बटन दिलेलं आहे रेड कलरचं, इन केस इमर्जन्सी काय झाली असेल, कारण एवढं मोठं गार्डन आहे तर काही होऊ शकतं. सो इमर्जन्सीला आपण ते फक्त बटन जर प्रेस केलं तर डायरेक्टली इकडचे पोलीस लगेच इथे टच होणार इमर्जन्सीसाठी. हे असे बूथ इथे लावलेले आहेत. म्हणजे गार्डनमध्ये सेफ्टी पण त्यांनी तितकीच प्रोव्हाइड केलेली आहे. सो चला आता आपण खाली जाऊया पॉन्डकडे. इथे एक छान असा मोठा पॉन्ड आहे, तो बघूया कसा आहे.
सो मस्त छान असं फील दिलंय. मस्त इकडे बाक लावलेला आहे बसण्यासाठी आणि समोर पॉन्ड आहे आणि याच्यामध्ये फिश पण आहेत आणि टर्टल पण आहेत. माइट बी आता ऊन जास्त असल्यामुळे दिसेल की नाही व्हिडिओमध्ये I don't know, but रिअलमध्ये बघताना फिश आणि टर्टल दिसतंय. खूप क्यूट क्यूट असे आहेत. सो तुम्ही बघू शकता. पॉन्डच्या त्या साईडला बदक आहेत, भरपूर सारे बदक तिथे जमा झालेले आहेत. लोक त्यांना खायला पण देत आहेत. अमेरिकेमध्ये मोस्टली ना ब्लॅक आणि ब्राऊन कलरचे बदक बघायला भेटतात. आपल्या इंडियामध्ये आपल्याला मस्त व्हाईट पांढरे शुभ्र बघायला भेटतात, पण इथे ह्या सीझनमध्ये मस्त रोडवरती लिटरली तुम्हाला बिलीव्ह नाही होणार की रोडवरती पण फिरताना बदक दिसतात. कधी कधी इतके असतात ना की रोडवरती गाडी थांबवून त्यांना रोडसाठी आपल्याला स्पेस द्यावा लागतो जाण्यासाठी. सो छान आहे, म्हणजे इकडे समर टाईमला ना भरपूर पक्षी प्राणी सगळे ओपनली बघायला भेटतात. आता आपण जाणार आहोत तो पाठीमागं जो रेड कलरचा ब्रिज दिसतोय तिथे, तर तो ब्रिज आहे जॅपनीज स्टाईलच्या स्ट्रक्चरचा. सो चला बघूया जॅपनीज स्टाईल स्ट्रक्चरचे ब्रिज कसे असतात आणि तिथं जाऊन त्याचा फील घेऊया. चला let's go. So आता आम्ही आलो आहोत या ब्रिजवरती आणि तुम्ही बघू शकता की हा ब्रिज कसा आहे. खूप छान, खूप मजबूत असा बनवलेला आहे. आणि त्या साईडला बघा एशियन आपले बांबूचे ट्रीज असतात ते लावलेले आहेत. आणि ह्या त्यांनी छोटासा एक रिव्हर आहे, म्हणजे ॲक्च्युली पॉन्ड आहे आणि रिव्हर स्ट्रक्चर देऊन त्याला पूर्ण असं छान थीम बनवली आहे. आणि तसं सो आता आम्ही ब्रिजवरून खाली आलोय. सो चला आता या साईडला बघूया काय आहे. या साईडला ह्यांनी छान सुंदर असा वॉटरफॉल क्रिएट केला आणि ना ह्याचा आवाज थोडासा येतोय, धबधब्याचं पाणी जसं पडताना आवाज येतो सेम तसा नॅचरल फील दिलाय आणि खूप भारी वाटतंय. सो हे जे गार्डन आहे ना, हे टोटल 55 एकर्समध्ये आहे. त्यामुळे तुम्ही इमॅजिन करू शकता की एका दिवसात हे सगळं गार्डन पाहणं इम्पॉसिबल आहे. तरी पण आज आम्ही जेवढ्या जेवढ्या गोष्टी पॉसिबल आहेत चालत बघण्यासाठी तेवढ्या आम्ही बघत आहोत. मला वाटतं हे गार्डन बघण्यासाठी आम्हाला 3-4 वेळा तर नक्कीच यावं लागेल, कारण 55 एकर जर कंप्लीट करायचं असेल संपूर्ण गार्डन बघायला तर ते इम्पॉसिबल आहे एका दिवसात. सो बघूया आज जेवढं कव्हर होईल तेवढं आम्ही बघण्याचा ट्राय करेन. ट्रेकिंगला आल्यासारखं वाटतंय. हा आहे पॉन्डकडे जाणारा रस्ता, तर चला आपण जाऊया. वाव, किती छान, किती सुंदर. तुम्ही बघू शकता किती छान मस्त इकडचं नेचर आहे. आणि ते बघा बदकांची छोटी छोटी पिल्लं एका लाईन मध्ये कसे चाललेले आहे. अगदी म्हणजे वॉलपेपर जसा असतो ना रिअल मध्ये बघताना आपण जे वॉलपेपरला फोटोज बघतो, व्हिडिओज बघतो, सेम तसं आहे इथला नेचरचा फील. एकदम रिअलिस्टिक वाटतच नाहीये, खूप सुंदर असं आहे. थोड्या वेळापूर्वी आपण त्या साईडला होतो, तो तुम्हाला रेड कलरचा ब्रिज दिसत असेल. आणि आता आपण पॉइंटच्या या साईडला आलेलो आहोत. खूप छान, म्हणजे तुम्ही बघू शकता आता संध्याकाळची वेळ आहे आणि वातावरण पण एकदम छान झालं. इकडे समर चालू आहे, त्याच्यामुळे दिवसा खूप गरमी होते. जसं आपल्या इंडियामध्ये कडक कडक ऊन असतं, गरमी असतं, हॉट टेम्परेचर, सेम तसंच इथे पण असतं समरमध्ये. सो आता संध्याकाळच्या वेळेला थोडं बरं वाटतंय गार्डनमध्ये फिरण्यासाठी. आणि गार्डनच्या नेचरच्या शेड्स तुम्ही बघू शकता, किती छान आणि सुंदर असं वाटत आहे. सो या साईडला आता आपण जाऊया आणि बघूया ओपन स्टेज इव्हेंट एरिया कसा आहे.
सो यांनी छान मस्त असं इथे ओपन इव्हेंट एरिया बनवलेला आहे. कोणाला इथे बर्थडे सेलिब्रेशन्स असतील किंवा आणखीन बरेच इव्हेंट्स असतील, छोटे छोटे युनिव्हर्सिटीचे पण काही इव्हेंट्स असतील तर ते इथे करू शकतात. स्मॉल इव्हेंट्स, छान असं स्टेज बनवलं, इकडे बसण्यासाठी ओपन एरिया दिलेला आहे, मस्त आहे. आता आम्ही गार्डनच्या फ्लावर सेक्शनमध्ये आलोय आणि इथं छान त्यांनी मस्त तुम्ही इथं पाठीमागं पण बघू शकता, झाडांचं असं शेप देऊन मस्त बसण्याचं स्ट्रक्चर बनवलंय आणि सगळ्या ठिकाणी असं लोकांना छान बसता यावं, रिलॅक्स करता यावं असं मस्त पॉइंट्स बनवलेले आहेत. तर चला आपण जाऊया वन बाय वन, इथे काय काय फ्लॉवर्स आहेत ते पण बघूया. तिकडे पण तुम्ही बघू शकता छान असं वे बनवलेलं आहे आणि हे तुम्ही स्ट्रक्चर पण बघू शकता, म्हणजे असं एक युनिक छान असं स्ट्रक्चर दिलेलं आहे. बघू शकता किती छान सुंदर अशी फुलं फुललेली आहेत. अमेरिकेमध्ये ना 12 महिने तुम्हाला फुलं बघायला भेटणार नाहीत. आपल्या इंडियाचं एक सगळ्यात छान असं आहे की आपल्याला 12 महिने डिफरंट डिफरंट फुलं बघायला भेटतात. छान छान झाडं आपली 12 महिने फुललेले असतात, पण तसं इथे अमेरिकेमध्ये नाही आहे. फक्त समर टाईममध्ये हे छान असं सगळं ब्युटिफुल नेचर बघायला भेटतं. समर तर किती छान छान अशी सुंदर सुंदर फुलं आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्ही ना इथे बघू शकता की इथे मिरच्यांची रोपं आहेत. सो तुम्ही इथे बघा, आपल्याकडे जे मिरच्या असतात ना ह्या हिरव्या हिरव्या असतात, पण ह्या येलो येलो कलरच्या आहेत आणि नंतर त्या रेड होत आहेत. म्हणजे आपल्याकडे स्टार्टिंगला हिरवे असतात आणि नंतर रेड होतात, पण ह्या येलो आहेत आणि नंतर रेड होत आहेत. सो एक नवीन प्रकारच मला हा मिरच्यांचा इथे बघायला भेटला.
असा होता हा आमचा दिवस आणि असं होतं हे अमेरिकेतील Raleigh या सिटीमध्ये असलेलं Duke garden. होपफुली तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि जर पहिल्यांदा तुम्ही हा आमचा व्हिडिओ बघत असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching video. Bye.